कुठलंही वाटण न करता अगदी साधी सोपी अशी झटपट अशी ही फ्लॉवरची भाजी आहे. तर आज आपण बघणार आहोत मस्त चमचमीत नॉनव्हेजला सुद्धा विसरून जाल अशी छान मस्त फ्लॉवरची भाजी. तर अगदी 10 मिनिटांमध्ये ही भाजी बनवून तयार होते आणि ही अशी भाजी तुम्ही टिफिनला सुद्धा देऊ शकतात. नमस्कार, मी श्रुतिका, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तुम्ही जर अजूनसुद्धा Shruti's Cornerला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर बघायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो फ्लावर घेतलेला आहे. तर बघा, फ्लावर छान मस्त असे त्याचे तुरे तुरे तोडून घेतलेले आहे आणि हा फ्लावर 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलाय. त्यानंतर 2 छोट्या आकाराचे टोमॅटो घेतलेले आहे. जर मोठा असेल तर एक घेतला तरी चालेल. त्यानंतर अगदी पाव वाटी हे मी फ्रेश वाटाणे घेतलेले आहे. तर ते सोलल्यानंतर मी तसेच माझे बाहेर राहिले होते म्हणून थोडे कडक पडले, तर मी ते पाण्यामध्ये 5 ते 10 मिनिटं भिजत घातलेले आहे. एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे. आता ही फ्लावर पाण्यामध्ये आपल्याला 5 मिनिटं छान उकडून घ्यायची आहे. तर या पाण्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि गॅसवरती 5 मिनिटं छान उकडून घेतलं. तर असे केल्याने यामध्ये जे बारीक बारीक कीड लागलेली असेल तर ती सुद्धा निघून जाते आणि कोबी आपली स्वच्छ होते. तर आपल्याला 5 मिनिटं झाकण न ठेवता ही कोबी उकडून घ्यायची आहे. 5 मिनिटानंतर गॅस बंद करून घेतला आणि बघा फ्लावर सुद्धा आता उकडून झालेली आहे. आता यातलं सगळं पाणी आपण काढून घेऊया. तर बघा, वाटाणे मी जरा 5 ते 10 मिनिटं पाण्यात ठेवले होते तर ते सुद्धा छान भिजलेले आहेत आणि कांदा सुद्धा छान बारीक कट करून घेतलाय आणि टोमॅटो सुद्धा. आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये 2 मोठ्या पळ्या तेल टाकून घेतलंय. तेल छान तापलेलं आहे. आता यामध्ये पाव चमचा मोहरी टाकून घेऊया आणि मोहरी सुद्धा छान मस्त फुललेली आहे. आता यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घेऊया. जिरे आपले छान मस्त फुललेले आहे. आता यामध्ये अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट टाकून घेऊया आणि ती सुद्धा हलकीशी परतून घ्यायची आहे. हलकासा रंग बदलला की यामध्ये 10 ते 12 कढीपत्त्याचे पानं टाकून घेऊया. त्यानंतर आता यामध्ये आपण बारीक कट केलेला कांदा टाकून घेऊया आणि तो सुद्धा हलकासा मऊ होईल आणि हलकासा गुलाबी होईल तोपर्यंत परतून घेऊया. फ्लावरची भाजी म्हटलं की कांदा हा आलाच, तर फ्लावरच्या भाजीमध्ये कांदा थोडासा जास्तच खूप छान लागतो. तर बघा, अगदी 2 ते 3 मिनिटांनी हलकासा रंग या कांद्याचा बदललेला आहे आणि मऊ सुद्धा झालेला आहे. आता यामध्ये आपण बारीक कट केलेला टोमॅटो टाकून घेऊया.
आता टोमॅटो सुद्धा छान मस्त परतून घ्यायचा आहे. तर मऊ शिजेल तोपर्यंत आपल्याला हा टोमॅटो होऊ द्यायचा आहे. तर हा मऊ शिजण्यासाठी यामध्ये आता आपण चिमूटभर मीठ टाकून घेऊया आणि झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनिटं मंद आचेवरती हा टोमॅटो छान मस्त मऊ शिजू देऊया. 3 मिनिटांनंतर बघा मस्त टोमॅटो आपला मऊ शिजलेला आहे. आता यामध्ये हे फ्रेश मटार टाकून घ्यायचे आणि पुन्हा एकदा 1 मिनिटभर छान मस्त हे मटार टम्म फुगतील असे परतून घ्यायचे आहेत. फ्लावरच्या भाजीमध्ये मटार खूपच रुचकर लागतात, तर तुम्ही नक्की टाकून बघा, खूप टेस्टी लागतात फ्लावरच्या भाजीमध्ये मटार. मी नेहमीच टाकते, तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा आणि कसे होतात मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आता यामध्ये कोरडे मसाले टाकून घेऊया. तर 1 चमचा लाल मिरची पावडर मी टाकून घेतलेली आहे. नंतर चिमूटभर हळद टाकायची आहे आणि पाव चमचा गरम मसाला टाकायचा आहे. तर बस मी फक्त एवढेच मसाले या भाजीमध्ये टाकलेले आहे. तुम्ही आवडीनुसार पावभाजी मसाला किंवा मॅगी मसाला सुद्धा यामध्ये टाकू शकतात, पण मला जास्त मसाला नकोय म्हणून मी फक्त चिमूटभर गरम मसाला टाकलेला आहे. तर अगदी साधी सिंपल, जास्त मसाला मी यामध्ये बिलकुल वापरलेला नाही. तर हे ड्राय मसाले सुद्धा छान मस्त असे मिनिटभर परतून घेऊया आणि यामध्ये अर्धा कप आता पाणी टाकून घेऊया. पाणी टाकल्यानंतर तेल सुटेल तोपर्यंत आपल्याला छान मस्त आता हे शिजू द्यायचं आहे. तर झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनिटभर आपल्याला हे छान मस्त शिजू द्यायचं आहे. तर बघा 1 मिनिट नंतर बघा किती छान मस्त आपल्या भाजीला अशी छान मस्त तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये 10-12 असे कच्चे शेंगदाणे टाकायचे, तर ते दाताखाली खाताना आले की खूप सुंदर लागतात, तुम्ही सुद्धा टाकून बघा. आता यामध्ये आपण फ्लावर टाकून घेऊया आणि छान मस्त मिक्स करून घेऊया. तर यामध्ये आपल्याला पाणी वगैरे टाकायची गरज नाही, कारण ऑलरेडी आपण ही भाजी अगोदरच 5 मिनिटं उकळून घेतलेली आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. तर मीठ हे थोडं बेतानेच टाकायचं, कारण आपण भाजी शिजवताना सुद्धा थोडं मीठ टाकलेलं होतं आणि टोमॅटोच्या ग्रेव्हीमध्ये सुद्धा थोडंसं मीठ टाकलेलं, म्हणून मीठ थोडंसं बेतानेच टाका. झाकण ठेवून एक ते 2 मिनिट छान मस्त दणक्यात अशी वाफ येऊ देऊया. तर बघू आता 1 ते 2 मिनिटानंतर वा मस्तच खूपच छान आपली भाजी तयार झालेली आहे. जर तुम्हाला ग्रेव्ही हवी असेल तर थोडासा रस्सा भाजीमध्ये ठेवा आणि एकदम सुकी भाजी हवी असेल तर पूर्ण पाणी आटू द्या. तर आता इथं मी पूर्ण मला सुकी भाजी हवी म्हणून पूर्ण भाजी आटू दिलेली आहे. तर बघा अशी मस्त चविष्ट आणि झटपट आपली भाजी तयार झालेली आहे. तर आता मस्त कोथिंबीर टाकून आपली ही भाजी आपण छान गार्निश करून घेऊया.
कधीही न खाणारे सुद्धा अगदी चाटून पुसून खातील अशी ही चविष्ट भाजी ते तयार झालेली आहे. तर तुमच्या मुलांना नक्की खाऊ घाला आणि कशी झाली मला नक्की कमेंटद्वारे नक्की कळवा. जर माझी रेसिपी आवडत असल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. धन्यवाद. Bye bye.